नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचे जे हप्ते रोखलेले आहेत, खूप दिवसापासून पेंडिंग आहेत. तारीख ठरवली होती त्यांनी बरेच न्यूजच्या माध्यमातून आणि YouTube च्या माध्यमातून आणि पोर्टलच्या माध्यमातून त्यांनी तारीख ठरवली होती अठरा जानेवारीला तुमचे नमो शेतकरी आणि पी एम किसानचे हप्ते जे एकत्र येणार होते. त्याच्यानंतर तुम्हाला एकोणीसवा हप्ता आणि सहावा हप्त्याचं त्याने घोषणा केलेली होती. माननीय नरेंद्र मोदीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी असं घोषणा म्हणजे त्या माध्यमातून अठरा तारखेला करणार होते, पण त्या तारखेच्या काही कारणास्तव त्यांची ती मीटिंगच्या अभावी किंवा त्यांच्या याच्या अभावी त्यांना कुठल्याही प्रकारचं याचं नियोजन झालेलं नाही. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा एकत्र पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे हप्ते आहेत दोन्ही एकत्र येणार होते. ती तुमची तारीख आता तुम्हाला जवळपास वीस जानेवारी वीस जानेवारीला तर अठरा जानेवारी त्याची तारीख ठरवली होती, पण तुम्हाला याचे पैसे तुमचे जवळपास नाही नाही म्हटलं तर तुम्हाला फेब्रुवारीमध्ये पंधरा तारखेच्या जवळपास तुमची तारीख त्यांची ठरवलेली नाही. कोणत्याही पोर्टलच्या माध्यमातून किंवा त्यांच्या फार्मर I D वर किंवा त्यांच्या पी एम किसान किंवा नमो शेतकरी ज्या याच्या पोर्टलच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची याची तारीख वगैरे ठरवलेली नाही. आणि आता याच्यामध्ये सविस्तर आपल्याला बघायचं आहे नेमकी त्याची तारीख कधी आहे, कधी कशा पद्धतीने त्यांचे तुमचे पैसे नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या योजनेचे कशा पद्धतीने आणि कशा याच्या माध्यमातून येणार आहेत आणि याची तारीख फिक्स किती झालेली आहे याचा सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपला हा व्हिडिओ बघत असताना तुम्ही लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत याची माहिती तुम्ही पोहोचती करा. आता नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेचे जे दोन्ही हप्ते आहेत हे एकत्रच येणार आहेत, हे तर ठरलेलं आहे, त्याच्या मीटिंगमध्ये तुम्हाला तर ठरलेलंच आहे. पण याची तारीख अद्यापही कुठल्याही प्रकारच्या पोर्टलच्या माध्यमातून किंवा त्याच्या वेबसाईटवर किंवा शासकीय वेबसाईटवर कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये तारीख ठरवलेली नाही. पण तुम्हाला अंदाजे तुम्हाला फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान तुमचे एकत्र दोन्ही हप्ते पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रच येणार आहेत. आता याचा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आहे, त्याच्यानंतर पीएम किसान याचा एकोणीसवा हप्ता आहे. म्हणजे आतापर्यंत एकोणीसवा हप्ता म्हणजे अठरा हप्ते आलेले आहेत, त्याच्यानंतर सहावा हप्ता म्हणजे पाच हप्ते आतापर्यंत शेतकऱ्याच्या नावावर हे झालेत. आता फार्मर फार्मर I D G आहे याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात viral व्हिडिओच्या माध्यमातून होत आहे की तुमचे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते तुमचे बंद होणार आहे, तुम्ही अपात्र होणार आहे. त्याच्यामध्ये तुमच्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला अशा माध्यमातून मोठ्या प्रमाणात याच्या न्यूजच्या माध्यमातून किंवा याच्या माध्यमातून बरेच मेसेज viral होत आहेत. आता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये शासनानं याच्यामध्ये पात्रता वगैरे कुठल्याही प्रकारची फार्मर आयडीचे वगैरे कुठल्याही प्रकारची लावलेली नाही. तुम्हाला फक्त एवढंच आहे की बाबा ज्या कुटुंबामध्ये पत्नी आणि पती या दोघांच्या नावानं जमीन आहे आणि दोन्ही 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 दोघेही बिन या योजनेच्या माध्यमातून जर पैसे जर उचलत असतील तर त्याच्यामध्ये कुटुंबा प्रमुखाला एकाच व्यक्तीला त्यांचा लाभ मिळणार आहे. म्हणजे पतीला जर मिळत असेल तर पत्नीला मिळणार नाही. असं म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला नमो किसान योजनेचे असेल किंवा नमो शेतकरी योजनेचे असेल किंवा पीएम किसानचे असेल, अशा ज्या माध्यमातून जे पैसे मिळणार आहे ते फक्त एकाच व्यक्तीला मिळणार, ही त्यांची अट आहे. त्यांच्या याच्या जी आर मध्ये पण लिहिलेलं होतं आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फार्मर आयडीचा याच्या कुठल्याही प्रकारचा किंवा कुठल्याही प्रकारचा तुम्हाला हा पण एवढा आहे की तुम्हाला इथून जर पुढे तुम्हाला पीएम किसानचे आणि नमो शेतकऱ्याचे जर हप्ते जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला केवायसी करणे अनिवार्य त्यांनी केलेलं आहे. जर तुमचं जर केवायसी आणि तुमचं आधार लिंक म्हणजे बँकेला आधार लिंक जर नसेल तर तुम्ही बँकेला आधार लिंक करून घ्या. डीबीटीच्या माध्यमातून किंवा केवायसीच्या माध्यमातून तुमचे ऍक्टिव्ह खातं ठेवा. तुमच्या अकाउंट जर तुमचं अकाउंट जर ऍक्टिव्ह जर नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. आधार स्टेटस तुम्ही चेक करा. त्याच्यानंतर प्रायमर आयडी वर तुमच्या पीएम किसानच्या आयडी वर जाऊन तुमचं स्टेटस वगैरे काय आहे, कशा पद्धतीने आहे, पेंडिंग येत आहे का काय येत आहे, तुमच्या कशा पद्धतीने हप्ते रुकलेले आहेत, याचं सर्व तुम्ही त्या पोर्टलच्या माध्यमातून बघू शकता. पण असंच आहे की नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचे जे हप्ते आहेत ते तुम्हाला दोन्ही एकत्र येणार आहे. त्याची तारीख वगैरे कुठल्याही प्रकारची अठरा तारीख म्हटले होते, पण कुठल्याही प्रकारचं आखरी म्हणजे पोर्टलच्या माध्यमातून ठरवलेली नव्हती. आणि तुमची जे रक्कम जे आहे ते तुमचे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहे. त्याचे हप्ते तुम्हाला जर तारीख आली तर तुमच्या पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगण्यात येईल की बाबा तुम्हाला ही तारीख तुम्हाला ठरवण्यात आलेली आहे. अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याचा आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओ हा.